नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. वटाण्याच्या शेंगा सोलल्या की याच्या साली ज्या आहेत त्या आपण अशाच फेकून देतो, पण आज मात्र आपण या सालींची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. कारण या सालींमध्ये बरीच अशी पोषक तत्वे असतात, शिवाय यांची चवसुद्धा खूप छान असते. म्हणूनच तर सूप वगैरे बनवताना या सालीसुद्धा वापरल्या जातात. तर एक तर या वाटाण्याच्या ज्या साली असतात त्या पौष्टिक असतात, दुसरं म्हणजे याची रेसिपीसुद्धा छान बनते आणि तितकीच टेस्टीसुद्धा लागते. तर हा व्हिडिओ पाहिल्यावर वटाण्याच्या शेंगा सोलल्यानंतर या साली तुम्ही कधीच फेकून देणार नाहीत. तर सर्वात आधी काय करायचं, या अशा शेंगा सोलल्यानंतर या साली ज्या आहेत त्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मिठाच्या पाण्यानेच धुवून घ्यायच्या. तर हे पहा, मिठाच्या पाण्याने अगदी स्वच्छ इथे धुवून घेतलेल्या आहेत. आता या निवडायच्या कशा हे पाहूया, कारण ही स्टेप खूपच महत्त्वाची आहे. तर काय करायचं, ही जी साल आहे ती घ्यायची. तर हे पहा, आता यातली एक साल घेऊया आणि त्यानंतर काय करायचं, ही जी साल आहे ती अशी आतमध्ये बेंड करायची, म्हणजे अशा आतल्या भागाला दुमडून घेतल्यानंतर ती मोडते आणि हे पहा, त्यानंतर ही असं ओढून काढायचं. यामुळे काय होतं, आतील जो भाग असतो तो वेगळा होतो. तर हा पहा, अगदी प्लास्टिकसारखा असतो आणि तो चावला सुद्धा जात नाही आणि शिजला सुद्धा जात नाही आणि ही जी वरची शेंग आहे ती अशा पद्धतीने वेगळी होते. त्यानंतर हा जो भाग आहे तो असा ओढायचा, म्हणजे आतील पूर्ण भाग हा निघून जातो. आणि यानंतर ही शेंग पुन्हा आतून अशी दुमडून घ्यायची, म्हणजे जर काही आतमध्ये भाग शिल्लक असेल तर तोही निघतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण जी साल आहे ती अशी निवडून घ्यायची. तर इथे बघू शकताय पूर्ण साल इथे निवडून झालेली आहे आणि आतील जो हा भाग आहे तो आपल्याला टाकायचा आहे, तो अजिबात घ्यायचा नाही. तर हे पहा, ही साल अशी निवडून आपली तयार होते. तर मी ते अजून एक तुम्हाला निवडून दाखवते, म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर काय करायचं, ही जी साल आहे ती आतमध्ये अशी दुमडायची व वरचा जो भाग असतो तो असा ओढून काढायचा, म्हणजे आतील भाग अगदी सहजच वेगळा होतो. तर हे पहा, अशा पद्धतीनं ही पूर्ण साल आता पटापट निवडून घ्यायची. तर एकदा ही ट्रिक कळली की मग हे पटपट काम होऊन जातं. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी सोपीसुद्धा आहे निवडायला, फक्त आतला भाग काढून टाकायचा आहे. व हे पहा, हे निवडून सुद्धा होतं आणि याच पद्धतीने आता सर्व साली इथे निवडून घेतलेल्या आहेत. व शक्यतो इथे ताज्याच वाटाण्याच्या शेंगाच्या साली घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या निवडायला अगदी सोप्या जातात. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई गरम झाली की एक ते दीड पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की मग यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजेत आणि खमंग असे भाजून घ्यायचे. त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा व या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. अगदी हलका कलर बदलेपर्यंत हा परतवायचा आहे.
तर बघू शकताय खूप वेळ लागत नाही, कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे. आता यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो घालायचा व टोमॅटोसुद्धा अगदी चांगला मऊ होईपर्यंत या तेलामध्ये परतवून घ्यायचा. तर टोमॅटो चांगला परतवल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचं व हे चांगलं परतवून घ्यायचं. लाल तिखटाचं प्रमाण आपण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. आता यानंतर निवडून ठेवलेल्या वाटाण्याच्या ज्या साली आहेत त्या यामध्ये घालायच्या व या मसाल्यामध्ये या चांगल्या परतवून घ्यायच्या. तर फक्त एखाद मिनिटभर परतवून घ्यायच्या, कारण अशा पद्धतीने कोणतीही भाजी मसाल्यांमध्ये अशी परतवून घेऊन म्हणजे भाजून घेतली तर अगदी टेस्ट खूप छान लागते. म्हणून एखाद मिनिटभर का होईना ही भाजी अशी या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायची, म्हणजे चांगली भाजून घ्यायची. आता यामध्ये आपण अजून मीठ नाही घातलेलं आहे, तर चवीपुरती इथे मीठ घालायचं व पुन्हा एखाद मिनिटभरासाठी हे फक्त परतवून घ्यायचं, त्यामुळे मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल. आपल्याला हवं असेल तर इथे आपण थोडासा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतो. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ज्या वाटाण्याच्या साली असतात त्या चवीला थोड्याशा गोडसर असतात, त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल किंवा नाही वाढवलं तरीही चालेल, कारण रेसिपी आपली ही अगदी छानच होते. आता यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर नुसत्या वाफेवर जरी शिजवून घेतल्या तरीही चालतील. पण जर आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तर पाण्याचं प्रमाण मात्र थोडंसं चढ घालायचं. आता यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी अगदी बारीक गॅसवर असंच ठेवून द्यायचं. तर आता एक तीन मिनटं झालेली आहेत आणि हे झाकण काढून पाहूया. तर बघू शकताय इथे छान असे या शेंगा आपल्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे या वाटाण्याच्या साली अगदी छान दिसत आहेत आणि ही भाजी आपली अगदी सुंदर झालेली आहे. तर जर आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तर जसं मी सांगितलं पाण्याचं प्रमाण वाढवायचं, शिवाय तिखट मिठाचं सुद्धा थोडंसं प्रमाण वाढवायचं. आता यानंतर यामध्ये थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर कूट हा थोडासा मोठा मोठाच ठेवायचा, म्हणजे भाजीमध्ये तो अगदी छान लागतो. व हवे तर आपण इथे खोवलेले खोबरे सुद्धा घालू शकतो. तर एकाच मिनिटभर हे चांगलं परतवून घेतल्यानंतर यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि फक्त एकाच मिनिटभरासाठी हे पुन्हा वाफवून घ्यायचं. तर आता एक मिनिट झालेला आहे आणि बघूया आपली भाजी कशी तयार झालेली आहे. तर बघू शकताय अगदी छान अशी ही भाजी तयार आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटतं आणि याची टेस्टसुद्धा खूपच छान असते. असं नाही की वाटाण्याच्या साली आहेत म्हणजे याची टेस्ट कशी असेल, तर खूपच छान लागते. शिवाय भाजी शिजायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. तर इथे मी अशी सुकी भाजी बनवलेली आहे. आपल्याला हवं तर आपण ग्रेव्हीवाली भाजीसुद्धा इथे बनवू शकतो. आता ही भाजी मी थोडी प्लेटमध्ये काढून घेते. तर किती टेम्पटिंग वाटते वाटते ना.
तर हे पहा, मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि इतकी छान वाटते ही, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटते. आणि अशी गरमागरम भाजी भाकरी किंवा चपातीबरोबर अगदी खूपच छान लागते. चवसुद्धा अगदी भन्नाट आहे आणि शिवाय ती इतकी पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवायला सुद्धा खूप वेळ लागत नाही व इथे आपण जास्त मसाल्यांचा वापरसुद्धा केलेला नाही, तरीसुद्धा इतकी भन्नाट आहे ही भाजी ना, खरंच तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.